नमस्कार, मी दीक्षा माय होममध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण सुंदर असे blouse चे लटकन बनवायला शिकणार आहोत. अशा प्रकारे बनवलेले लटकन blouse ला, घागरेला खूप सुंदर असे दिसतात. चला तर मग सुरुवात करूयात. याच्यासाठी आपल्याला एक चौकोनी आकाराचा कापड कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढं लटकन लहान मोठं हवं असल्यास त्याप्रमाणे कापडाची साईज घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या आवडीची लेस लावायची आहे आणि फिनिशिंग टिपवरून मारून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसरंही लटकन तयार करून घ्यायचं आहे. हे लटकन तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.